आरोग्यं परमं भाग्यं, स्वास्थ्यं सर्वार्थसाधनम्. अर्थात निरोगी असणं ही सर्वात भाग्याची गोष्ट असून जगातलं कोणतंही काम आपण स्वतः निरोगी असू तरच नीट करता येतं, असा याचा अर्थ आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती असते हे आपण जाणतोच. याच धर्तीवर जागतिक आरोग्य दिन, वर्ल्ड हेल्थ डे साजरा केला जातो. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. म्हणजे पैसा, मित्र, पत्नी आणि राज्य जरी गेलं तरी हे सगळं पुन्हा मिळवता येतं. मात्र एकदा हे शरीर आरोग्य गमावून बसलं तर ते पुन्हा कधीही मिळवता येत नाही. यासाठी योग्य आहार, व्यायाम, ध्यान, योग, प्राणायाम यासह आरोग्याचे नियम पाळून शरीर स्वास्थ्य राखलं पाहिजे. यावर्षी जागतिक आरोग्य दिनाची संकल्पना ही माता आणि बाल आरोग्यावर भर देणारी आहे. तसंच नवजात शिशु आणि मातांचे मृत्यू रोखणं हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. कमलनयन बजाज रुग्णालय तुमच्या आरोग्यासह नवजात बालक आणि मातांचं आरोग्य जपण्यासाठी कटिबद्ध असून त्या दृष्टीनं सदैव कार्यरत आहे. तुम्हा सर्वांना जागतिक आरोग्य दिनाच्या शुभेच्छा.